नमस्कार मंडळी, बघा गव्हाचा प्लॉट आणि हा 2.5 एकरचा प्लॉट आहे गहू. आणि बघा पाखरं गव्हाला त्रास देतात, गहू खातात, म्हणून बघा सगळ्या गव्हावरती कसा पट्टे लावलेले आहेत. आणि ह्या पट्ट्यामुळे काय होते, पाखरांचे ना डोळे चमकतात आणि मग त्या गव्हावरती ते बसायला येत नाही बरं का. बघा कसं जुगाड लावले गव्हाच्या पूर्ण टोटल चारही बाजूनी हे असा पट्टा लावला आहे बघा. बघू शकता हे पट्टा आहे असा तंगुच्चा बघा इथं बांधला ह्या ताराला आणि टोटल हा अख्ख्या प्लॉटवर लावलेला आहे. जवळजवळ 2.5-3 एकरचा प्लॉट आहे ह्या गव्हाचा आणि सगळ्या प्लॉटवरती लावला आहे. याच्यामुळे पाखरं गव्हावरती येत नाही. पण एवढं लावण्यासाठी खूप कष्ट घ्यावे लागलेत. जवळजवळ 25, 30, 50 डाम असे जागोजागी रवलेत आणि प्रत्येक डांबाला जवळपास हा पट्टा खूप मोठा पट्टा आहे. अंदाजे तरी 1000 2000 फूट लांब असेल. 2000 फुटांनी नाही आवरायचा, 3-4 हजार फूट लांब पट्टा असेल हा. आणि टोटल अख्ख्या गव्हावरती आपण लावलेला आहे. तर अशा पद्धतीनं शेतकऱ्याला आपल्या पिकाचं संरक्षण करावं लागत आहे. आणि जर अशा पद्धतीने नाही संरक्षण जर केलं तर रानातले जे प्राणी पक्षी आहेत ही पिकाची खूप नासधूस करतात आणि मग खूप तोटा सहन करावा लागतो. एकतर वेळेमध्ये पिकाला बाजार भेटत नाही, बाजार भेटत नाही चांगला, पिकाला मालाला भाव भेटत नाही आणि म्हणून शेतकऱ्याला खूप अडचणीला सामना करावा लागत आहे. आणि म्हणून या सर्व अडचणीपासून किंवा इतर प्राण्यांच्या पक्ष्यांपासून आपल्या पिकाचे संरक्षण कशा पद्धतीने करावं लागतं. हे मोठा शेतकऱ्यापुढे प्रश्न निर्माण होतो. आणि म्हणून तुम्हाला सांगतो, जवळजवळ हे 1000-2000 रुपये खर्च करून हा जो पट्टा आहे हा पट्टा खरेदी करून आणलेला आहे आणि टोटल आपल्या अख्ख्या शेतावरती हा लावलेला आहे. त्याच्यामुळे काय झालं आहे, काय होतं, हे पट्टा पाहिल्यामुळं प्राणी पक्षी लांबून येत नाहीत, त्यांचे डोळे वगैरे चमकतात, भीती वाटते, काहीतरी आहे बाबा लाईटीसारखं चमकत आहे आणि ते मग याच्याकडं येत नाही. तर अशा पद्धतीनं शेतीचं राखण करणं तर शक्य नसतं. दिवसभर माणसाला इथं बसून राहणं शक्य नसतंय. बाकीचीही कामं खूप असतात आणि बाकीची कामं खूप असल्यामुळं शेतकऱ्याला ते शक्य होत नाही राखण करायचं. त्याच्यामुळं हे असं जुगाड लावलेलं आहे. चला मी तुम्हाला जवळ जाऊन दाखवतो कशा पद्धतीने आपण तो पट्टा लावलेला आहे. तर अशा पद्धतीचा जुगाड करावा लागते आणि ते जुगाड आपण हे बघा असे डांब रवलेत आणि ह्या डांबाला चहू बाजूनी पट्टा लावलेला आहे हा चमकाता. आणि काय होतं मित्रांनो, गेले एक दोन दिवस दोन तीन दिवस रोजाचे दोन गडी लावले आणि त्याच्याकडून हा पट्टा सगळा बांधून घेतला. तर अशा पद्धतीने पट्टा लावलेला आहे मित्रांनो. तर नक्की सर्वांनी कमेंट करून सांगायचं आहे कसं वाटतंय आपलं हे जुगाड, पिकाचं रक्षण करणं आपलं हे शेतकऱ्याचं काम असतं. आणि नक्की कमेंट करून सांगायचं आहे व्हिडिओ कसा वाटला आहे, कमेंट करून सांगायचं आणि लाईक करायचं आहे आणि आणखीन आपल्या मित्रमंडळींना शेअर करायचं आहे. आपल्या पिकापासून आपलं कसं संरक्षण करता येईल, कशा पद्धतीने आपलं पीक वाचवता येईल. तर मित्रांनो असो, नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आणि पाहत आहात तुम्ही माझे व्हिडिओ, त्याबद्दल मी मनापासून सर्वांचा आभारी आहे.